एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर पुण्यातील हायप्रोफाईल रेव्ह पार्टीत दारू, हुक्का आणि अंमली पदार्थांसह रंगेहात अडकले. पोलिसांनी मध्यरात्री धाड टाकत खराडीमधील फ्लॅटमधून तीन महिला आणि तीन पुरुषांना ताब्यात घेतले आणि त्यात एक जावई. ही रेव्ह पार्टी होती झगमगत्या लाईट्समध्ये, उंच इमारतीच्या बंद फ्लॅटमध्ये, नशेच्या दुनियेत हरवलेली. मात्र पुणे गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीने सर्व धक्का बसला आणि पोलिसांनी तिथे धाड टाकून संपूर्ण बिंग फोडलं. जप्तीमध्ये अंमली पदार्थ, दारू, हुक्का सेटअप आणि चौकशीसाठी ससूनमध्ये पाठविलेले हे सहा जण. त्यांच्यातला प्रमुख चेहरा खडसेंचा जावई प्रांजल खेवलकर. ही केवळ वैयक्तिक चूक की राजकीय प्रतिष्ठेवर ओरखडा, असा सवाल उपस्थित केला गेला जात आहे. या प्रकरणात आणखी एक वळण आहे. वादग्रस्त सोनाटा लिमोझिन एम एच एकोणावीस ए क्यू अठ्ठ्याहत्तर झिरो झिरो जी याच प्रांजलच्या मालकीची आहे. ही तीच गाडी आहे ज्या गाडीचा दाखला घेऊन अंजली दमानिया यांनी आरोप केले होते. आता पुन्हा एकदा तीच गाडी रेव्ह पार्टीच्या गेटवर. या रेव्ह पार्टीने अनेक मुद्दे ऐरणीवर आणलेत. हाय सोसायटीचे हे उच्चतम संस्कार समाजाला घेऊन कुठे जाणार, हाच खरा सवाल आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, पुणे.